नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज सकाळ सकाळच ओझं घेऊन आले पप्पा, मम्मी दोघं जाऊन घेऊन आले शेळ्यांसाठी. सारखं भुरभुर भुरभुर पाऊस चाललाय ना, मग सकाळच्या पारीच घेऊन आले. आमचा फकड्या आम्हाला आत्ता नाही विकायचा. आम्ही पप्पांना विचारलं, अशी कमेंट आले, फकड्या विकायचा आहे का, कितीला विकणार? तर हा आमचा पहिलाच बोकड आहे. आणि पप्पा म्हणतात आता कशाला विकायचं, अजून तो बारीकच आहे, दोन वर्षाचा तर झाला आहे. अशा अशा टाईपमध्ये म्हणजे आम्ही म्हणजे अशा शेळ्या अशा नाही पाळलेल्या की म्हणजे एकदम पैसाच निघाला पाहिजे त्याच्यात, की इन्कमचाच तो सोर्स म्हणून पाळल्या, असं नाही. लई आम्ही जीव लावून पाळलेलं आहे. तर पप्पा बोलतायत आता लगेच कशाला त्याला, अजून तो दोन वर्षाचा तर झाला, एवढा कुठं मोठा झाला आहे अजून, म्हणजे आमच्यासाठी तरी तो अजून बारीकच आहे. आणि लय हुशार आहे ते, एकदम हुशार, सांगन तसं ऐकतात. आमच्या शेळ्या खूप हुशार आहेत. अजिबात असं मम्मी माझी सगळं एकटी बघते ना, अजिबात त्रास देत नाही. पप्पा असल्यावर तरी आता बघा आज घरात पप्पा आहेत, शेळ्यांना माहिती आहे, सारखं ओरडत राहणार. आणि पप्पा पप्पांचं असं आहे, शेळ्या ओरडतात म्हणजे त्यांचं पोटं नाही भरलेली, त्यांची पोटं रिकामी आहेत, मग सारखं काही नाही. आता एवढं झालं आहे, अजून परत सुबाबीला जातील, आता थोडं खाऊन बसलेत, मग परत सुबाबीला जाऊन येतील. तर असं म्हणजे शेळ्यांना पण माहिती आहे की पप्पा घरी असले का आपल्याला सारखं ओरडलं का खायला टाकून जाणार, मग त्यांचं तसंच असतं. तसं मम्मी आमची सकाळचं पेंट ते सगळं टाकलं, एकदा ब काहीतरी खायला टाकलं का साडे दहा अकरा वाजेपर्यंत काही वापस यांच्याकडे बघत नाही, तो एकदम शांत बसलेला असतात, बिलकुल आवाज नाही. आणि बाकीच्या टायमाला पप्पा ज्या दिवशी असतात ना त्या दिवशीच असा त्रास देतात. <laughs> कशी बघतीये कशी बघतीये बघा ती.
नुसतं वरडत राहतात.
आणि आमचा फकड्या आम्हाला नाही विकायचा, सध्या तरी नाही विकायचा.
दोघं भावंड आहे ती.
बहीण भाऊ आहेत ना,
पहिल्यांदाच त्याला लावलेली, वर्षाची होऊन गेली ती लावलेली.
ती पण दोन वर्षाची झाली असेल, दीड दोन वर्षाची. फकड्या एवढा दोन वर्षाचा झाला आहे म्हणल्यावर
हा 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 बरोबर.
आहे ना, आपण लावलीच नाही
हम्म. हा, मग गेल्या वर्षी तिला लावलीच नाही आपण. लावली नाही असं नाही, आमच्या बोकड्या नव्हता आणि जरा लांब न्यायला लागत होता ना लावायला, मग ह्या चार पाच जणींना नेलो.
ती. तो तेव्हा थोडीशी कुडीनी पण बारीक होती, जशी ही आत्ता कुडीनी जशी बारीकशी आहे ना जरा.
हा, बारीकशी आहे ना ती. तर ती नऊ महिन्याची असेल.
ही नऊ महिन्याची.
हम्म.
आणि आम्ही तुम्ही बऱ्याचदा हवा ह्या कमेंटवर आम्ही चर्चा केलेली आहे की तुम्ही किती शेळ्यांपासून सुरुवात केली आहे. आम्ही फक्त आमच्या ह्या एका शेळीपासून सुरुवात केली, ती अकरा हजाराला आणली होती आणि तिच्यापासूनच एवढा सगळा संसार मांडलेला आहे आमचा. <laughs>
हा, एकच शेळी आम्ही अजूनपर्यंत, अजून तीच एक विकत घेतलेली, बोकड्या पण नाही विकत घेतला. आता बघू जर असं नाही बिटलमध्ये छोटंसं मार्केटमध्ये गेलो आणि आमची झाली कॅपॅसिटी तर घेऊया का बिटल. हे बघा, हे बिटलमध्येच लावलेले आहेत ना बोकड्यानी, हे यांची शिंग बिंग कान बिंग कसे आहेत हिचं पण.
लांब लांब कान असतात का बिटल बोकड्याचे?
हम्म.
फकड्या गावरान आहे आमचा, फकड्याचे आमचे कान बिन छोटे आहेत. हे बघा,
हा, छोटे आहेत कान.
पण आमच्या फकड्या लई गुणाचा आहे, लय गुणाचा आहे आमचा फकड्या.
आणि सध्या सध्या जर आमचं म्हणजे काय होतं, खायचे थोडेसे त्याचे म्हणजे हिरव्यावरच आहे ना, सुक्का संपलाय सगळा स्टॉक.
हे काय झालं मित्रांनो, थोडं अरेंजमेंटमध्ये थोडं ठेवण्यामध्ये चुकलं खूप असं. आणि हे ह्यावेळेस हवेमुळे ना पत्रेसारखं उडाउड, त्याच्यामुळं भुसकाट बरंच
सुक्का सुक्का चारा आमचा वेस्ट जास्त झाला.
हा भिजल्यामुळं ना, भिजलेल्या शेळ्यांनी खाल्लं नाही ते परत, मग त्याच्यामुळं थोडंसं हे झालं आहे.
हम्म. आणि आता मेन म्हणजे आता नाही फारच एंडिंगला नाही आला, आता पावसाळा संपत संपत आला तरी पण कसं जरा वांदे होतात. आणि जास्त हिरव्यावर अजून तरी सर्दी नाही झाली, पण पावसाळ्यात जास्त हिरवं चारलं का शेळ्यांना सर्दी होणं.
आणि तुमची एक कमेंट होती का शेळ्या मोकळ्या ठेवल्या तर शेळ्यांवर अजून चमक वाढेल, तर ह्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना पॉसिबल नाही आहे त्यांना मोकळं ठेवणं, त्या काय मग बाहेरच पळतात किंवा
नाही नाही, आपण आहे ना आपलं अरेंजमेंट जरा चुकलेलं आहे. हे ना तिकडं एक चिपकून पाहिजे होतं एक साईडला, मग त्यांना पेस हा बराच ओपन राहिला असता आणि हे केलं असतं त्यांनी, फक्त फकड्याला बांधलं असतं आणि बाकीच्यांना सोडलं असतं.
हां,
आणि मेन म्हणजे आपलं जे सुका चारा ठेवायचं आहे ना ते व्यवस्थित एक साईडला पाहिजे.
पण ठीक आहे ना, आत्ताच्या घडीला पॉसिबल नाही आहे ना आपल्याला मोकळं ठेवणं.
हम्म.
तरी आमच्या शेळ्या चांगल्या आहेत, म्हणजे शाईन वगैरे बघ, आता माझ्या कॅमेरा क्वालिटीवर डिपेंड करतं ते कसं दिसतंय, पण तसं आमच्या शेळ्यांना म्हणजे चांगली आहे चमक वगैरे. ह्या शेळीला पण चांगल्या आहेत शेळ्या आमच्या, तशा सगळ्याच अशा चांगल्या आहेत, करडं पण एकदम चांगली आहेत.
फकड्याचे पण आमचे केस चमकतात.
पण फकडा आमचा म्हातारा झालाय जरा, फकडा आमचा बघा म्हातारा झालाय थोडा, दोन वर्षातच लगेच.
हम्म, म्हातारा झाला, पिकला सोन्या, फकड्या फकड्या पिकला.
<laughs> सोन्या नाही ग, आमच्या लय अशी जनावरांची नावं आहेत. जसं ती लक्षी होती, तिचं तर पहिल्यापासूनच लक्षी लक्षी, तर तिचं ते पिल्लू झालं, तिला काळू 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 म्हणलं का ती.
आणि ते ज्यांच्या होते ना, त्यांचं जेव्हा आणले ना आम्ही, त्यांचं पण पोरग बारीकसं होतं, ते पण लय रडत होतं तिला आणले तेव्हा. ते म्हणत होते बाकीचे सब कोणती पण शेळी घेऊन जा, पण ही नका घेऊन जाऊ.
आणि आम्हाला नेमकी तीच आवडली.
हम्म. तरी तिची आता तब्येत खराब झाली, नाही तर आणली तेव्हा लई गुडगुडीत होती.
आणि त्या ती बारीक पाटे, तिला कुचू पुचू म्हणत होते, तिला बरोबर कुचू म्हणलं का ती पळत पळत येते, कुचू तर ती येणार लगे. आता हा याला फकड्या, तर बाकीच्यांना नाही एवढी नावं ठेवली, पण ज्यांना ज्यांना नावं ठेवली आहेत ना त्यांना बरोबर कळतं का आपलं नाव हे आहे, लगेच ते पळत पळत येतात. आमच्या कुत्र्याला पण सोन्या नाव ठेवलं आहे ना, तर एकदम सोन्यासारखाच येतो, कोणाला त्रास नाही देणार, काय नाही काय नाही, एकदम मस्त आहे. आणि हे पण आमचं चंद्रकोराचं पिल्लू कुचकं आहे बरं का हे जरा. <laughs> याने मला शिंगच रवलं होतं हातात, लय जोरात दुखत होता हात. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. खूप खूप धन्यवाद.